भैरवनाथ जनसेवा विद्यालय उंडवडी कप 23 वर्षांनी भरला विद्यार्थ्यांचा मेळावा.
नाते उठले भार आईचा मावळला आधार, आईचा मावळला आधार. खेळते तू तुझ्या कुशीत वात्सल्याच्या प्रेमभरात. किती आठवू हाका मारू, किती आठवू हाका मारू, उदास हे घरदार आईचा.
23 वर्षानंतर भरली मुलामुलींच्या आठवणीतील शाळा. 78 जणांनी लुटला पुन्हा शाळेचा आनंद. यावेळी शाळेला डबल बार व सिंगल बार तसे विठ्ठल रुक्माईची मूर्ती भेट देण्यात आली. यावेळी आजी माजी शिक्षक उपस्थित होते. तसेच सर्वांनी एकत्र येत जुन्या आठवणींना उजाळा देत स्नेह मेळावाचा आनंद लुटला. तसेच सर्वांनी स्नेह भोजनाचा आनंद घेत पुन्हा एकत्र येत दरवर्षी गेट टुगेदर कार्यक्रम घेणार असल्याचा निर्धार केला. यावेळी प्रकाश मोरे, उमेश आयरकर, रमेश पानसरे, दिनेश कदम, प्रशांत बनकर, सचिन मोरे, ईश्वर जराड, दीपक बनकर, नवनाथ मोरे, गोरख जराड, नवनाथ जराड, सचिन मोरे, दादासो हिवरकर, अशोक कोकरे, संपत कोकरे, शिवाजी जकरे, विवेक सोनावणे, चंद्रकांत जराड, केरुभाऊ जराड, अनिल बनकर, तात्याराम जराड, नामदेव जराड, ज्ञानदेव बनकर, अशोक पानसरे, प्रशांत साळुंके, अंकुश साळुंके, विशाल साळुंके, कैलास रणवे, प्रमोद कापसे, नवनाथ जराड, गणेश जराड, सुधीर जाधव, अनिल साळुंके, गणेश गवळी, अमोल पानसरे, दीक्षित राऊत, अनिता जराड, सारिका जराड, राजश्री राऊत, हेमा साळुंके, साधना बनकर, पूनम गाडेकर, लीना जराड, लता जगताप, ज्योती जराड, मनीषा बागल, वैशाली वाबगे, रेश्मा जराड, सीमा जराड, माधुरी साळुंके, राणी जराड, माधुरी सावंत, अर्चना सस्ते, माधुरी बोयटे, वृषाली जराड, संगीता जराड, विजया कोकरे, ज्योती जराड, स्वाती जराड, स्वाती जराड, सुनीता जराड, सारिका जराड, सारिका वितपटक, रुपाली थोरात, स्मिता जराड, वृषाली जराड, अर्चना जराड यावेळी उपस्थित होते. U24 तास न्यूज, उंडवडी सुपे, युवराज इंदलकर.